या ठिकाणी एक आमचे कामगार बंधू यांनी संपूर्ण या परिसराचा एकंदरीत गेल्या काही वर्षाचा आढावा घेतला. गायकवाड साहेब त्यांचे सर्व सहकारी कामगार बंधू, आपण उपस्थित असणारे आपण सर्व या ठिकाणी साखरवाडी म्हटल्यानंतर साखरवाडीचं नाव या कारखान्यामुळे साखरवाडी आणि 1933 सालचा हा कारखाना, अनेक स्थित्यंतर पाहत पाहत हा कारखाना आज या परिस्थितीत येऊन पोहोचलेला आहे. या ठिकाणी वास्तविक कारखान्याचा विषय नाही, परंतु या परिसरामध्ये झालेले अनेक जे विकास कामं आहेत त्यांच्या संबंधाने भूमिपूजन किंवा लोकार्पण सोहळा आपण या ठिकाणी घेण्याचं ठरवलं आणि त्याप्रमाणे आपण तो घेतलेला आहे. परंतु मी म्हणतो ना, साखरवाडी म्हटल्यावर कारखान्याचा विषय निघाला नाही तर कसं चालेल? आज ही वस्तुस्थिती एकच आहे. या साखरवाडी साखर कारखाना दत्त इंडियाच्या माध्यमातून 10,000 क्रशिंग कॅपॅसिटीचा होतोय आणि मला वाटतं हा खऱ्या अर्थाने एक चमत्कार. आणि गेल्या अनेक वर्षापासून हाही कारखाना पाहतो. किंबहुना रामराजे साहेब, आम्ही मंडळी एकदा या कारखान्याच्या एका ठराविक विषयाच्या संदर्भामध्ये एकत्रित या ठिकाणी होतो, त्यावेळेला स्वर्गीय गाडे साहेब सुद्धा होते आणि तिथपासून आजपर्यंतचा आपण इतिहास जर पाहत गेलो तर हा कारखाना काही फार सुस्थितीत चाललेला होता असं म्हटलं थोडंसं धाडसाचं चालला होता आणि चालत चालत शेवटी अशा परिस्थितीत येऊन पोचला आहे की आता हा इथून पुढं चालूच शकत नाही. या ठिकाणी अनेक आरोप प्रत्यारोप होतात, मला त्यामध्ये पडायचं नाही. प्रल्हाद पाटील साहेब हा कारखान्याचं व्यवस्थापन पाहत होते आणि ते पाहत असताना हा कारखाना बंद पडला आणि NCLT मध्ये बँका NCLTत जातात, NCLT दुसरं कोणी जात नाही, बँका NCLTत जातात, ते एक ट्रिब्युनल आहे आणि त्याच्या मार्फत आमचे पैसे लवकरात लवकर वसूल करण्याच्या दृष्टीने त्यांनी NCLT मध्ये त्या ठिकाणी मागणी केली आणि NCLTच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सुदैवाने दत्त इंडिया त्या ठिकाणी, मी सुदैवाने का म्हणतो की NCLT मधून अनेक जण येऊ शकले असते, पण ते आले असते आणि आहेत अशा परिस्थितीत कारखाना चालवला असता 10,000 टनाचा आणि त्यानंतर पुढे आणखी नेण्याचा विचार सुद्धा त्यांनी लगेच केला नसता. हा NCLT मधून चालवायला मला वाटतं आपला हा तिसरा सीझन असेल, चौथा सीझन, म्हणजे 3 सीझन झाले, हा चौथा सीझन. कोणाच्या ध्यानीमध्ये होतं की हा चौथा सीझन आहे, 10,000 गाळप क्षमता करून त्या ठिकाणी कारखाना चालू करतील. कोजेन पूर्ण झालेला असेल, डिस्टलरी पूर्ण झालेली असेल, पोत्याचा कारखाना सुद्धा ह्या ठिकाणी.
आता दुसरे साखर कारखाने कसे चालवायचे, तुम्ही एक आव्हान आम्हा सर्वांबरोबर निर्माण केली ही वस्तुस्थिती. आणि इकडं फसवून माझ्याकडून कारखाना घेतला. कोणी फसवलं? रामराजांनी फसवलं. तुम्ही कुणाकडून घेतला होता आणि किती रुपयाला घेतला होता हे एकदा कुठेतरी जाहीर करा. आणि माझं त्याच्या पुढचं म्हणणं आहे, दत्त इंडियाने हा कारखाना चालवायला घेतला NCLTच्या माध्यमातून. मी स्वतःही त्या ठिकाणी पाहिले की रामरायांनी किती कष्ट घेतले की लवकरात लवकर निर्णय व्हावा आणि सीझन चालू. हे सर्व होत असताना त्यामध्ये फायदा कोणाचा झाला? कामगारांचा झाला. शेतकऱ्यांचे पैसे अडकले होते, ते शेतकऱ्यांचे पैसे काहींचे सुटले. आणि महत्वाचं म्हणजे शेतकऱ्याला उसाला आपल्याला हक्काचं ठिकाण त्या ठिकाणी गाळपासाठी त्या ठिकाणी निर्माण झालं, हे आपल्याला विसरता येणार. मागचे पैसे मिळाले, चालू पैसे मिळायला सुरुवात झाली, कामगारांना वेळेवर पगार मिळायला सुरुवात झाली. हे सर्व घडत असताना ह्या सर्व परिसराचा जो एक एखादा कारखाना बंद पडलेला असतो आणि त्यानंतर जी काही परिस्थिती निर्माण होती ती परिस्थिती तुम्ही अनुभवली, शेतकऱ्यांपेक्षा कामगारांनी ती अधिक अनुभवली. आणि ही परिस्थिती दत्त इंडियाच्या माध्यमातून, रामराजांच्या माध्यमातून बदलली का बदलली नाही हा खरा प्रश्न. परंतु त्याच्याही पुढे जाऊन माझाच रामराजांना प्रश्न आहे की तुम्ही या सगळ्यांना मदत केली, पण सगळ्यात याचा सर्वात मोठा लाभार्थी प्रल्हाद पाटील. जर काही झालं नसतं तर हे सगळे मागत करीत त्यांच्या दारात, आता तुमच्या दारात. त्यामुळे त्यांची सुटका करण्याचं काम फार मोठं काम रामराजांनी केलं. आणि एक व्यक्ती आत्महत्येपासून प्रवृत्त करण्याचं काम रामराजांनी केले हे विसरू नका. दुसरा पर्याय नव्हता. अहो, आजारी साखर कारखाना मी चालवलेला आहे आणि एक एक रात्र कशी काढली माझं मला माहिती आहे. कर्जाचा डोंगर जेवढा डोक्यावर असतो तो तर सहकारी होता, हा खाजगी आहे. हा सगळा बोजा रामराजे साहेब तुम्ही उतरवला त्याच्या डोक्यावर आणि त्यामुळे तो जिवंत आहे. आणि ते म्हणतात फसवलं, फसवलं नाही, उलट तुम्हाला या अडचणीतून बाहेर काढलं की कृपा करून त्यांनी विसरता कामा नये आणि तुम्ही विसरू नका. आणि हा संपूर्ण परिसरच नव्हे, हा साखरवाडी कारखाना काय आता हा फक्त ह्या परिसराचा नाही, अख्ख्या फलटण तालुक्याचा ऊस त्यांना लागला. फक्त आमच्या कार्यक्षेत्रात जरा येऊ नका जगताप साहेबांना.
आणि फलटण तालुक्याची साखर कारखानदारी म्हणजे मोडीत निघालेली साखर कारखानदारी. बाहेरचे साखर कारखाने आपल्याकडे यायचे आणि आपला ऊस घेऊन जायचे आणि जास्ती दर दिल्यानंतर ऊस जाणार याविषयी काही म्हणजे कुणाला काही बोलता येत नव्हतं. पण आज ती परिस्थिती राहिली. आता बाहेरच्या कार्यक्षेत्रामध्ये आपले कारखाने जाऊ शकतात आणि ऊस आणू शकतात अशी परिस्थिती निर्माण झाली. ही परिस्थिती निर्माण झाली याला काहीतरी तर कारण असेल, कुठंतरी तर कष्ट घ्यावे लागले असतील. तुम्ही 4 वर्षात केलं, आम्हाला जवळपास 15 वर्ष लागले सुस्थितीत आला. डॉक्टर साहेबांना माहिती, आम्ही म्हणायला लागलो तो आता श्रीराम कारखाना अवसायनात काढा हा चालणं शक्य नाही. रामराजे एकटे म्हणजे थांबा. शेवटी आजोबांनी शिवाजीराजांनी निर्माण केलेली संस्था आहे ती आपल्याला अवसायनात आपल्याला तरी काढता येणार नाही, काही ना काही मार्ग निघेल आणि मार्ग निघाला, आपण पुढे गेलो आणि एकमेव सहकारी साखर कारखाना आज हा फलटण तालुक्यामध्ये जिवंत राहिला ही वस्तुस्थिती आहे आणि त्याचंही श्रेय निश्चितपणे रामराजे साहेबांना द्यायला पाहिजे. हे दोन्ही अडचणीत असलेले कारखाने आज बाहेर पडले आणि या भागातील शेतकऱ्यांचा, ऊस उत्पादकांचा फार मोठा प्रश्न मार्गी लावला हे आपल्याला विसरता येणार. या तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा होता, औद्योगिकरणाचा प्रश्न महत्त्वाचा होता. MIDC झाली, उद्योग येत नव्हते. आजही माझ्याकडे फोटो आहे, अनेकांना आम्ही नेऊन ती जागा दाखवायचो आणि म्हणायचो काहीतरी इथं करा. शेवटी त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांच्या आणि रामराजेंच्या प्रयत्नांमुळे त्या ठिकाणी कमिन्स आली आणि संपूर्ण देशातला त्यांचा मेगा प्रोजेक्ट आहे, 2 मेगा प्रोजेक्ट आहेत, एक फलटणला झाला आणि एक जमशेदपूरला झाला. म्हणजे सर्वात मोठा प्रोजेक्ट कमिन्सचा हा फलटणला आला आणि त्यामुळे एकंदरीतच संपूर्ण त्या संपूर्ण परिसराची एक वेगळ्या प्रकारचा उद्योग त्या ठिकाणी, मल्टीनॅशनल उद्योग त्या ठिकाणी, शाश्वत उद्योग त्या ठिकाणी उभा राहिला आणि त्याच्या माध्यमातून आज होत असलेली चाललेली प्रगती आपण पाहतो. आता काही लोक भाषा करतात की त्याला टाळं लावायचं. आता कुणी उठायचं आणि काही बोलायचं ह्याला काय अर्थ राहतो? ते भावी आमदार आहेत असं मी ऐकलं कांबळे, ते म्हणले कमिन्सला कुलूप लावा. आता काय तुझं दुकान आहे का कुलूप लावायला? तो बाकीचा विषय सोडा, परंतु अशा प्रकारची भाषा करणं अत्यंत चुकीचं आहे. एक मल्टीनॅशनल कंपनी आलेली आहे, आरोप करायचे, ते आरोप आमच्यावरती करायचे, पण आमची नावं घेता येत नाही म्हणून दुसऱ्यांच्या नावं घेऊन आरोप करायचे. कुठलीही मल्टीनॅशनल कंपनी कामगारांना त्या ठिकाणी त्यांना दिया आहे ती रक्कम ही देतच असते, त्यांच्या खात्यावर डायरेक्ट देत असते. तिथं ते काही कुणी कॉन्ट्रॅक्टर जगवायला नसतात.
जे जे काम करतात कॉन्ट्रॅक्टर कमिन्समध्ये त्यांना सगळ्यांना कल्पना आहे की कमिन्सची कामाची पद्धत कशी आहे. एक रुपयाची सुद्धा ही कंपनी लाच देत नाही आणि पूर्णपणे नीतिमत्ता ठेवून त्या ठिकाणी ही कंपनी काम करत असते. आपल्या सुदैवाने अशी चांगली कंपनी आलेली आहे आणि चांगल्या प्रकारचं औद्योगिक वातावरण निर्माण करण्याची जबाबदारी आहे. त्या कंपन्या बंद पाडण्याची भाषा करण्याची जबाबदारी आहे. आज कमी झालं त्याच्या जोडीला ट्यूब इंडियाचं काम चालू झालं. आता कित्येकांना माहिती नसेल, 27 एकरामध्ये ट्यूब इंडियाचं काम चालू झालं. म्हणजे एक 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 चांगल्या प्रकारच्या त्या ठिकाणी उद्योग आज फलटण तालुक्यामध्ये येत आहेत, उभे राहत आहेत. त्याला पोषक वातावरण करण्याची गरज आहे आणि ते वातावरण जर आपल्याला निर्माण करायचं असेल, निर्माण झालेलं टिकवायचं असेल तर त्या ठिकाणी रामराजे साहेबांची नितांत गरज आहे. ही जर काहीतरी चुकीचं काही घडलं, तुम्ही लोकसभेला घडून दिलं नाही, तुमचे आभार, म्हणजे थोडेफार आभार मानतो, आता फार आभार नाही ना मानतो. तर अशाच प्रकारची भाषा त्या ठिकाणी आपल्याला सातत्याने ऐकायला लागली असते. आणि शेवटी अशी कंपनी आहे की फार त्रास होतोय तर हाय तसं सोडून निघून जाऊन दुसरीकडे सेटअप करतो. त्यामुळे असे उद्योग आपण आणखी कसे आणता येतील असं पाहिलं पाहिजे का आलेला उद्योग हा घालवायला हवा. सातारच्या MIDCची जरा बारकाईने माहिती घ्या काय झाली सातारच्या MIDC. आज शिरवळ असेल, लोणंद असेल, तुम्हाला मुद्दाम माहिती करता सांगतो, शिरवळला आणि लोणंदला सुद्धा बुरुंगले सर सुद्धा इथं आहे. त्या ठिकाणी चुकीच्या प्रवृत्ती येऊ घातलेल्या रामराजे साहेबांनी, मकरंद आबांनी त्या थांबवल्या, येऊन दिल्या नाही. बुरुंगले सर बरोबर आहे का चुकीचं आहे सांगा? अनेक चुकीच्या प्रवृत्ती येत होत्या, त्या थांबवल्या. आता नावं मी कुणाची घेत नाही, परंतु त्यांच्यावरती केसेस करायची वेळ आली तरी केसेसही केल्या आहेत, परंतु त्या ठिकाणी चुकीच्या प्रवृत्त्या येऊन दिल्या नाही. त्यामुळे त्या ठिकाणी उद्योग वाढत असताना आपल्याला दिसतो. आणि हीच वातावरण आपल्या फलटणमध्ये आहे. ते जर कोणी त्या ठिकाणी अडचणीत आणत असेल तर त्याला आपल्याला थांबवावं लागणार आहे. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की आज योग्य पद्धतीने हा तालुका पुढे जातोय, औद्योगिकरणाच्या दृष्टीने पुढे जातोय, शेतीच्या दृष्टिकोनातून असणारे साखर कारखानदारी ती पुढे नेण्याच्या दृष्टीने तिथं प्रयत्न होत आहेत. या ठिकाणी दत्त इंडिया 10,000 कपॅसिटीने चालणार आहे. श्रीराममध्ये आम्ही जवळपास श्रीराम जवानच्या माध्यमातून 5,000पर्यंत त्याची कपॅसिटी वाढवलेली आहे. म्हणजे हे सर्व होत असताना या भागातील शेतकऱ्याचं हित लक्षात घेऊन या ठिकाणी आज जर वाटचाल होत असेल आणि त्याला जर कोणी खेळ घालत असेल तर त्याला थांबवायची गरज आहे हे लक्षात घेण्याची आवश्यकता.
आणि त्यामुळे मला आपल्या सर्वांनाच विनंती आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रामराजे साहेबांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला जो उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या पाठीमागे ठामपणे उभं राहण्याची भूमिका घ्यावी लागेल. आणि ह्या तालुक्यातली जी व्यवस्थितपणे गेल्या अनेक वर्षाच्या कष्टानंतर जी घडी बसवलेली आहे ती घडी विस्कटून न देण्याची जबाबदारी आपल्या सर्वांना घ्यायची. भाषा तुम्हाला सर्वांना माहिती आहे कशा प्रकारे, काही सांगायची गरज नाही. आणि असं जर असेल तर हा तालुका जे आपण वेगळं वातावरण निर्माण करण्यामध्ये जे यश मिळवलं ते पूर्णपणे काय आता बाजूला सारून काहीतरी कुणाच्या ताब्यात देऊन आपल्याला चालत. या गणेश मंडपात अनेक गोष्टी बघितलेल्या आहेत, जुनं काही आठवा, आता फार जुनी माणसं राहिली नाहीत, परंतु अनेकांनी या ठिकाणी सोसले भोगले, हे आपण कुठेतरी थांबवलंय. आता ते जर कुणी आणून पाहत असेल तर त्यालाच थांबवायची गरज आहे का? गरज नाही, एवढंच. तालुक्याचा पाण्याचा प्रश्न अजूनही तो सोडवण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी अभ्यासपूर्वक तो सोडवावा लागणार आहे. आज सातत्याने म्हटलं जातं की नीरा देवघरचं पाणी बारामतीने पळवलं. बारामती एकटंच पाणी वापरतं का? नीरा देवघरचं पाणी तुम्ही आम्ही वापरत नाही, कॅनॉलखाली माळशिरस वापरत नाही, सांगोला वापरत नाही, पंढरपूर वापरत नाही. धरणं बांधायचं आणि धरणातलं पाणी वापरायचं जी अट होती त्याच्या दृष्टिकोनातून कालवे होईपर्यंत ते पाणी वीर धरणातच येत होतं आणि तेथून काही प्रमाणात बारामती आणि काही प्रमाणात आपण ते पाणी वापरत होतो. परंतु आमच्या माजी खासदारांनी त्या ठिकाणी पाईपलाईनद्वारा पाणी आणण्याचा जो निर्णय झाला तो निर्णय सुद्धा का झाला? कारण तुम्हाला जे पैसे देतात, वर्ल्ड बँक पैसे देते, एशियन डेव्हलपमेंट बँक पैसे देते, यांनी सांगितले की इथून पुढच्या काळात पाईपलाईनद्वाराच पाणी न्यायचं. आणि तशा प्रकारचा निर्णय रामराजे साहेब सभापती असताना त्यांच्याच ऑफिसमध्ये तो घेण्यात आला आणि त्यामुळे जे पाणी वाचणार होतं त्या पाण्याचं काय करायचं, तर त्यापैकी काही पाणी 0.92 TMC पाणी हे दोन बलकोडीमध्ये टाकण्याचा निर्णय झाला आणि इतर पाण्याचं काय करायचं हा निर्णय प्रलंबित होता. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी आमच्या माजी खासदारांनी अत्यंत सुपीक कल्पना काढली आणि फलटण तालुक्याचं असणारं पाणी हे 1 TMC Pandharpur, 1 TMC Sangola आणि 1 TMC माळशिरसला देण्याचं पत्र दिलं. माळशिरसला देत असले तर माळशिरस कार्यक्षेत्रात आहे, पण पंढरपूर सांगोला काही कार्यक्षेत्रात नाही. आणि मुळातच आपल्या तालुक्यातील नीरा देवघर कार्यक्षेत्रातील जवळपास 42% क्षेत्र हे भिजू शकत नाही, पाणी कमी असल्यामुळे भिजू शकत नाही. जर पाणी वाचलं असेल तर त्या 42%लाच द्यावं लागेल. खंडाळ्याबद्दल तसंच प्रकारचं काही क्षेत्र आहे त्याला द्यावं लागेल. आणि महत्वाचं म्हणजे तुमचं पाणी कमी होणार आहे का नाही तेवढंच मला सांगा. नीरा देवघरचं पाणी त्यांच्या कार्यक्षेत्रात गेल्यावर तुमच्या कालव्याचं पाणी कमी होणार आहे का नाही, आणि मग त्याची भरपाई कशी करणार? या कुठेतरी अभ्यासपूर्वक विषय सोडवला तरच तो सुटू शकतो. तुमच्या कालव्यावरती अनेक लिफ्ट योजना आहेत, अधिकृत अनेक लिफ्ट योजना आहेत. ते पाणी किती आहे? ते 30 ते 35% पाणी तुम्ही वापरता त्याच्या 30 ते 35% आहे. नीरा देवघरमधून वाचणारं संपूर्ण पाणी तिथंच वापरलं तरच तुमचं हे 30-35% पाणी ते वापरतात ते बंद होईल आणि तुम्हाला मिळेल, आणि तरच तुमचं ह्या ठिकाणी असणारं ऊसाचं क्षेत्र टिकणार. अन्यथा हाही भाग अडचणी आणि तोही भाग अडचणी. त्यामुळे बारकाईने प्रश्न ज्याला माहिती आहे तोच सोडवू शकतो, नाहीतर कागदावरती काहीतरी दिसलं म्हणजे काही प्रश्न सुटला अशातला भाग नाही. आज अनेक पिण्याच्या पाण्याच्या योजना होत आहेत. आता या अनेक पिण्याच्या पाण्याच्या योजना होत असताना 700-800 कोटी फलटण तालुक्यामध्ये होत आहे, त्या सर्व कॅनॉलवरच होत आहे. स्टोरेज टँक तुमच्या कॅनॉलच्या शेजारीच आहे, कॅनॉलचंच पाणी त्यात घेणार आहे, त्याचा परिणाम शेतीवरतीच होणार आहे. आणि हा सगळ्याचा विचार केला तर बारकाईने पाण्याचा प्रश्न आपल्याला हा सोडवावा लागणार आहे. आणि हा संपूर्णपणे कृष्णा खोऱ्याच्या स्थापनेपासून पाणी प्रश्नावरती आज संपूर्ण महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रामधला हा पाणी प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने जर कुणी खऱ्या अर्थाने पहिलं पाऊल उचललं असेल तर ते रामराजे साहेबांनी उचललं, 95-96 साली उचललं. आणि त्यानंतर अशा प्रकारचे प्रश्न सोडवण्याचे, असे किचकट प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने सुद्धा त्यांचा ज्ञानाचा उपयोग करूनच आपल्याला सोडवावा लागेल. नाहीतर कागदावर काहीतरी दिसलं की काहीतरी पत्र दिलं आणि विषय वेगळाच चालू केला. अहो, लोकसभेची जरी निवडणूक असली तरी सुद्धा त्या ठिकाणी फलटण तालुक्याचं हक्काचं असणारं पाणी जर कोणी देऊ देत पाहत असेल तर ते आपल्याला थांबवावं लागेल, त्याला थांबवावं लागेल. आणि म्हणून योग्य तो निर्णय आपल्याला या येणाऱ्या विधानसभेला घ्यावा लागणार आहे. आणि काही करा पण या तालुक्याची अत्यंत व्यवस्थित बसलेली घडी, तुमच्या साखरवाडीत ही घडी या कारखान्याच्या माध्यमातून बसतीये का बसते? मग बसली असेल की विस्कटायचं काम करायचंय. अहो, इथं रामराजे नसती तर तुम्हाला किती डॉक्टर साहेब अडचणी येतील काही कल्पना आहे, आणि तुम्हाला अडचणी वेगळ्या मार्गाने सोडवाव्या लागतील.
अर्थपूर्ण मार्गाने तुम्हाला या अडचणी सोडवाव्या लागतात. आणि याचं नुकसान कोणाचं आहे? शेतकऱ्याचं, कामगारांचं नुकसान. चांगलं चाललेलं आहे, ते चांगलं चाललेलं चांगलंच चालू द्या. त्याच्यामध्ये अडथळा जर कोणी आणू पाहत असेल तर त्याचा अडथळा आणून त्यालाच नेस्तनाबूत करा, एवढंच लक्षात ठेवा. आणि मोठ्या ताकदीने त्या ठिकाणी रामराजे साहेबांच्या पाठीमागं उभं राहण्याची आपण सर्वजणच भूमिका घेऊया. तुम्ही अत्यंत महत्त्वाचे कार्यक्रम आज साखरवाडी परिसरामध्ये घेतले. कॅनॉलवरती जो पूल होणार आहे, 5 कोटीचा पूल आहे, त्याचं कारणच असं आहे की एकंदरीतच संपूर्णच वाहतूक त्या ठिकाणी येणारी वाढली आहे, ऊसाची वाहतूक वाढली आहे, साखरेची जाणारी येणारी अनेक ज्या वाहतुकी वाढल्या आहेत, त्याची गरज आहे. त्यामुळे अनेक विकासाची कामं या ठिकाणी घेतली आहेत. ती मार्गी लागत असताना तालुक्याचं मात्र शांततेने आणि वेगळ्या विकासाच्याकडे गतीने जाणारा हा तालुका आहे असं या फलटण तालुक्याकडे पाहत असताना तो त्याच पद्धतीने पुढे जावा एवढीच आपण सर्वांनी काळजी करून पुढचं पाऊल उचलूया आणि हीच विनंती करतो. अधिक आपला वेळ न घेता मी आमदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी येऊन आपल्याला या ठिकाणी उद्बोधित करावं.